मकर संक्रांती आणि भगवान ayyappa swami एक दैवी महागाथा. मकर संक्रांतीचे आध्यात्मिक आणि खगोलीय महत्त्व. मकर संक्रांती हा सण संपूर्ण भारतासाठी उत्सवाचा आणि श्रद्धेचा विषय आहे. जेव्हा सूर्य धनुराशीतून मकर राशीत प्रवेश करतो, तेव्हा त्याला मकर संक्रांती असे म्हणतात. खगोलीय शास्त्रीय दृष्टीने या दिवसापासून सूर्याचे उत्तरायण सुरू होते, म्हणजेच सूर्य उत्तरेकडे झुकू लागतो. आध्यात्मिक भाषेत सांगायचे तर उत्तरायणाचा काळ देवांचा दिवस मानला जातो. याच शुभ मुहूर्तावर भीष्म पितामहाने आपले प्राण त्यागण्यासाठी उत्तरायणाची वाट पाहिली होती. परंतु दक्षिण भारतात, विशेषतः केरळमध्ये या दिवसाला एक वेगळीच उंची प्राप्ती होते, कारण या दिवशी भगवान ayyappa स्वामींचे मकर विलक्कू हे भव्य रूप भक्तांना पाहायला मिळते. भगवान ayyappa swami जन्म आणि अवतार कथा. भगवान अय्यप्पाच्या जन्माची कथा ही हरी विष्णू आणि हर शिव यांच्या विलापातून निर्माण झालेली एक अद्भुत गाथा आहे. प्राचीन काळी महिषासुराची बहीण महिषी ब्रह्मदेवाची कठोर तपस्या केली होती. तिने असा वर मागितला की तिचा वध केवळ अशा व्यक्तीकडून व्हावा जो शिव आणि विष्णू या दोघांच्या अंशातून जन्माला आला असेल. तिला वाटले की हे अशक्य आहे, कारण दोन्ही देव पुरुष आहेत. या वराच्या बळावर तिन्ही लोकात हाहाकार माजवला. तेव्हा भगवान विष्णूने मोहिनी रूप धारण केले. मोहिनी आणि भगवान शिव यांच्या संयोगातून एक तेजस्वी बालकाचा जन्म झाला, ज्यांना मणिकंदन असे नाव देण्यात आले. मणिकंदन म्हणजे ज्यांच्या गळ्यात मणी आहेत असा. हे बालक पंपा नदीच्या काठी पंडलमचा राजा राजशेखर यांना सापडले. राजाला मूल नव्हते, त्यामुळे त्यांनी या बालकाला देवाचा आशीर्वाद मानून आपला वारस म्हणून दत्तक घेतले. राजवाड्यातील कारस्थान आणि व्याघ्रधुंग. मणिकंदन हे बालपणापासूनच अत्यंत तेजस्वी आणि सर्वगुण संपन्न होते. त्यांनी अल्पावधीतच सर्व शास्त्रे युद्धकला आत्मसात केल्या. मात्र राजपुत्राच्या वाढत्या लोकप्रियतेमुळे राणीच्या मनात असुरक्षता निर्माण झाली. तिला वाटले की मणिकंदन राजा झाला तर तिच्या स्वतःच्या पुत्राला राज्य मिळणार नाही. राणीने मंत्र्यांसोबत मिळून एक कट रचला. तिने आजारी असल्याचे नाटक केले आणि वैद्यामार्फत निरोप धाडला की राणीला बरे वाटण्यासाठी वाघिणीचे दूध, व्याघ्र दूध हवे आहे. हा एक जीवेघेणा सापळा होता. मणिकंदन यांनी कोणत्याही भीतीशिवाय जंगलात जाण्याचे मान्य केले. जंगलात गेल्यावर त्यांची गाठ महिषीशी पडली. मणिकंदन यांनी आपले उग्र रूप धारण केले आणि महिषीचा वध करून जगाला तिचा जाचातून मुक्त केले. जेव्हा ते परतले तेव्हा ते एका वाघावर स्वार होऊन आले होते आणि त्यांच्या मागे वाघिणीचा कळप होता. हे पाहून राजा आणि राणीला त्यांची दैवी स्वरूपाची जाणीव झाली. शबरीमला मंदिराची स्थापना आणि अठरा पायऱ्यांचे गूढ. आपला अवतार कार्याचा उद्देश पूर्ण झाल्यावर मणिकंदन यांनी राजाला सांगितले की ते आता मानवी जीवनातून राहू शकत नाही. त्यांनी राजाला शबरीमला पर्वतावर मंदिर बांधण्याची आज्ञा दिली. हे मंदिर त्यांनी स्वतः तयार केलेल्या अठरा पायऱ्यांवर स्थित आहे. या अठरा पायऱ्यांचे महत्त्व अत्यंत मोठे आहे. पहिली पाच इंद्रिये, आठ अष्टराग, काम, क्रोध, लोभ, मोह, मद, मत्सर, दंभ, असूया. तीन गुण, विद्या आणि अविद्या अशा प्रकारच्या या अठरा गोष्टींवर विजय मिळवणारा भक्तच खऱ्या अर्थाने देवांच्या समीप जाऊ शकतो. मकर ज्योती आणि मकर विलुक्क मुख्य सोहळा. मकर संक्रांतीच्या दिवशी सायंकाळी शबरीमला येथे मकर विलुक्कू साजरा केला जातो. या दिवशी पंडलम राजवाड्यातून थिरुवाभरम देवाचे दागिने एका मोठ्या मिरवणुकीने आणले जातात. जेव्हा हे दागिने देवाला परिधान केले जाते तेव्हा आकाशात मकर नक्षत्र उगवते. त्या क्षणी समोरच्या कातमाला पर्वतावर एक दिव्य प्रकाश तीन वेळा चमकतो. यालाच मकर ज्योत असे म्हणतात. अनेक लोकांसाठी हा केवळ चमत्कार नसून ती प्रत्यक्ष ईश्वराची शक्ती अनुभूती आहे. या ज्योतीचे दर्शन घेण्यासाठी संपूर्ण जगातील लोक दाटीवाटीने तिथे जमतात. तो क्षण अत्यंत भावूक आणि भक्तिमय असतो. संपूर्ण आसमान swamiye saranam ayyappa या जयघोषाने दुमदुमून जातो.
शबरीमलाची यात्रा करणे सोपे नाही. यासाठी एक्केचाळीस दिवसाचे कडक मंडल व्रत पाळावे लागते. या काळात भक्त काळे किंवा निळे साधे कपडे घालतात, अनवाणी चालतात, जमिनीवर झोपतात, केवळ स्वास्तिक आहार घेतात. मन, वचन आणि कर्म यातून ब्रह्मचर्याचे पालन करतात. या व्रताचा उद्देश शरीराला कष्टाची सवय लावणे आणि मनाला ईश्वराशी जोडणे हा असतो. यात गरीब श्रीमंत असा कोणताही भेद नसतो. प्रत्येक जण एकमेकांना स्वामी म्हणूनच हाक मारतो. इरुमुडी आणि वावर स्वामीचे नाते. यात्रेदरम्यान भक्त आपल्या डोक्यावर इरुमुडी नावाचे गोठडे वाहतात. याच्या दोन पिशव्या असतात. एका भागात तुपाने भरलेले नारळ देवासाठी अर्पण असतो आणि दुसऱ्या भागात भक्तांचे साहित्य असते. या यात्रेचे मुख्य एक वैशिष्ट्य म्हणजे वावर स्वामी. वावर स्वामी हे एक मुस्लिम संत होते, जे भगवान अय्यप्पाचे परम मित्र आणि भक्त बनले. शबरीमलाच्या वाटेवर वावर स्वामींची मशीद आहे. हिंदू भक्त तिथे जाऊन दर्शन घेतात आणि मगच पुढे जातात. हे भारतातल्या सामाजिक सांखोल्याचे आणि धार्मिक एकत्याचे सर्वात मोठे उदाहरण आहे. संक्रांतीचा उद्देश आणि अय्यप्पाची शिकवण. मकर संक्रांत म्हणजे सूर्याचे परिवर्तन. भगवान ayyappa स्वामींची कथा आपल्याला शिकवते की संकटे कितीही मोठी असली, राणीचे कारस्थान किंवा महिषीचा त्रास, तरीही सत्याचा आणि धर्माचा नेहमीच विजय होतो. व्याघ्र दूध आणणे हे कठीण परिश्रमाचे प्रतीक आहे. आजच्या धावपळीच्या युगात अय्यप्पाची व्रत आपल्याला संयम आणि शिस्त शिकवते. मकर संक्रांतीच्या दिवशी जेव्हा सूर्य उत्तरेकडे सरकतो, तेव्हा आपणही आपल्या आयुष्यातील अज्ञान दूर करून ज्ञानाच्या प्रकाशाकडे वळावे, हाच या व्हिडिओचा मुख्य हेतू आहे. शबरीमलाची ही वारी म्हणजे केवळ डोंगर नद्यांची चढण नसून ती ती मानवी आत्माची परमात्माकडे होणारी वाटचाल आहे. swamiye saranam ayyappa या मंत्राचा जप करत आपणही आपल्या जीवनातील अडथळ्यांवर मात करूया. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया अशाच रोमांचक व्हिडिओजमध्ये. धन्यवाद.